नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे दीप अमावस्या, म्हणजे दिव्यांचा हा सण आहे का ज्या दिवशी आपण घरातले सगळे दिवे काढून लख्ख करून एकदम चकचकीत करून घासून सुकवून छान अशी त्यांची आपण पूजा करतो. तर बघा किती सुंदर असे दिवे सगळे घासल्यानंतर आणि ते जेव्हा दिवे प्रज्वलित होतात तेव्हा तर त्यांचं सौंदर्य आणि जी घरातली पॉझिटिव्हिटी असते तर ती खूपच सुंदर आणि सगळं वातावरण प्रसन्न करणारी असते. तर इथे पण बघा जेवढे माझ्याकडे सगळे दिवे होते ते सगळे मी छान असे लखलखीत करून घेतले, घासून मस्त घेत घेतले. मग दीप अमावस्येला आपण कुठल्याही प्रकारचे जेवढे सगळे दिवे मातीचे, पितळेचे, समया वगैरे सगळे दिवे आपण प्रज्वलित करतो आणि दीप अमावस्येचा सण साजरा करतो. तर या दीप अमावस्येला आषाढी अमावस्या ही सुद्धा म्हणतात. हा सण हिंदू संस्कृतीतला एक महत्त्वाचा सण आहे जो आषाढ महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो आणि या दिवशी घरात दीप प्रज्वलित करून सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे स्वागत केले जाते. या सणाला मुलांना औक्षण करण्याची सुद्धा प्रथा आपल्याकडे आहे आणि सांस्कृतिक दृष्ट्या तर खूप महत्त्वाची मानली जाते ही अमावस्या. आणि या दिवशी कोण कोण गटारी असं सुद्धा साजरी करतात. तर ती गटारी नसून गतहारी म्हणजे होऊन गेलेले असं, जे की आपल्या श्रावण महिन्याची सुरुवात होते त्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते म्हणून आपण ही साजरी करतो. कारण मग हा दिव्यांचा सण मानला जातो, कारण श्रावण महिन्यामध्ये भरपूर असे सण येतात आणि त्या सणांसाठी आपण नेहमी दिव्यांचा वापर करतो. तर त्यासाठी मग दिव्यांचा सण म्हणून आपण एका दिवशी सगळे दिवे लावून छान फुलांनी सजवून रांगोळी नैवेद्य काढून आपण हा सण साजरा करतो. तर या दिवशी कणकीचे सुद्धा दिवे सगळीकडे केले जातात. तर कोण कोण गूळ, मीठ, हळद घालून करतं किंवा कोण कोण फक्त हळद घालून मीठ घालून पण करतं. तर त्याच्यामध्ये गूळ नसतो. तर प्रत्येकाच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने छान असे हे कणकीचे दिवे. तर इथे पण बघा मी सहा दिवे बनवले कणकीचे. पीठ मळून ठेवलं होतं तोपर्यंत मी बाकीची सगळी अशी तयारी छान करून घेतली आणि इतके सुंदर वाटतात बघा हे दिवे. तर बघा या पद्धतीने मी एकसारखे सगळे असे गोळे करून घेतले होते आणि मग हे कणकीचे दिवे केले. सगळी अशी अगोदर सगळी तयारी करून ठेवली, एका म्हणजे सारखं सारखं उठायला लागत नाही, कारण मग प्रत्येक गोष्टीसाठी हे घे ते घे त्याच्यात भरपूर असा वेळ पण जातो. तर मी सगळं एकत्र करून ठेवलं होतं, फुलांचं वगैरे सगळं छान असं करून ठेवलेलं. आणि ह्या अमावस्येची एक कथा पण आहे बरं का, तर ती मी थोडक्यात अशी तुम्हाला सांगते. तर एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सूनही होती, ती जी की रोज देवपूजा करायची, नित्यनेमाने स्वच्छ धुवून त्यांच्या नित्यनियमाने ती दिवे स्वच्छ धुवून वगैरे त्यांची पूजा करायची, त्यांना नैवेद्य अर्पण करायची. आणि एके दिवशी राणीने काय केलं, गुपचूप अन्न ग्रहण केलं आणि त्याबद्दल राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली, ती खोटं बोलली आणि त्याचा आरोप तिने उंदरांवरती टाकला. आणि जेव्हा हे उंदरांना समजलं तेव्हा राणीला अद्दल घडवायची म्हणून उंदरांनी ठरवलं आणि उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुणा पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली आणि घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला घरातून हकलवून लावले. आणि मग पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असताना रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही कारण पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप आला आणि तिला काढून दिले. त्यांचे संभाज संभाषण राजांना ऐकले होते आणि तो दिवस होता दीप अमावस्येचा. मग राजा घरी आला, त्यांनी परत सर्व प्रकरणाची तपासणी केली आणि त्याच्यानंतर मग राणीची क्षमा मागितली आणि राणीला सन्मानाने परत घेतले. तर तो दिवस होता दीप अमावस्येचा, म्हणून या दिवशी दीप अमावस्याची पूजा केली जाते किंवा अशी कहाणी आहे त्या दिवसाची. तर इथे मी सगळी मांडणी करून घेतली, चौरंगावरती वगैरे असा चा छान कपडा अंथरून घेतला आणि दिव्यांची पूजा करायच्या अगोदर आपण छान त्याच्यावरती तांदूळ, हळद, कुंकू. खरं तर इथे गणपती बाप्पांची आपण प्रत्येक पूजेला अगोदर गणपती बाप्पांची पूजा करतो. तर मी इथे अगोदर देवघरात सगळं माझं माझी पूजा झाली होती म्हणून मग मी इथे बाप्पांची मूर्ती नाही ठेवली, म्हणून मी डायरेक्ट दिवे दिव्यांचीच मांडणी केली. तर तुम्हाला इथे जर गणपती बाप्पांची जरी पूजा करायची असेल तरी सुद्धा इथे गणपती बाप्पांना अगोदर प्रस्थापित करून मग आपण इथे पुढे दिवे मांडणी करू शकतो. तर मी इथे काही गणपती बाप्पांना इथे घेतलं नाही मी. आणि या दिवशी तुपाचा सुद्धा दिवा लावला जातो. तर मग छान मी दिव्यांच्या खाली तांदूळ ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू आणि मग दिव्यांची छान अशी मांडणी केली केली. तर इथे दिव्यांची आरास सुद्धा असं म्हटलं जातं. तर इथे मी काही दिवे, माझ्याकडे घरचंच असं तूप होतं, तर मग काही दिव्यांमध्ये तूप आणि काही दिव्यांमध्ये तेल असं मी टाकून छान अशी दिव्यांची मांडणी केली. आणि असं जेवढं जेवढं छान असं डेकोरेशन वगैरे करू तेवढं कमीच असतं खरं सणवाराला.
मला
तर असं सणवार असला का भरपूर असं डेकोरेशन करावं असं वाटतं खरं तर, पण एका दिवशी किंवा सणावाराला आपल्याकडे भरपूर कामं असतात, त्याच्यामुळं खूप घाई होते सगळ्या गोष्टींची, त्यामुळं काही गोष्टी ठरवल्याप्रमाणे नाही होत. तरी पण मी खूप प्रयत्न करते का एकदम छान कोणतीही पूजा अशी छान व्हावी त्यासाठी माझी भरपूर अशी धडपड असते. आणि फुलांच्या शिवाय तर आपला कोणताच सण किंवा कुठलीच पूजा अशी कंप्लीट होत नाही असं वाटतं आपल्याला. माझ्याकडं छान अशा दोन समया वगैरे पण होत्या, तर मग फुलं वगैरे बाजारातून मिळाली मला, तर मग छान असं डेकोरेशन म्हटलं करावं. तर जेवढं शक्य झालं तेवढं मी अशी व्यवस्थित मांडणी करण्याचा प्रयत्न केला आणि छान अशी रांगोळी, कारण कुठलीही सण असू द्या, म्हणजे आजचा दीप अमावस्येचा असू द्या किंवा कोणताही सणवार असू द्या, रांगोळी, दिवे, फुले ह्या गोष्टींनी घर अक्षरशः उजळून असं निघतं आणि खूप छान प्रसन्न घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते. घरात एक पॉझिटिव्हिटी आपोआप अशी तयार होते आणि घर असं एकदम प्रसन्न असं छान असं वाटतं. मग या दिवशी तुळशीचा असू द्या किंवा हळदीला हळदीचं उंबरठ्याला लिंपण लेपन असू द्या, तर ह्या सगळ्या गोष्टी करायला पण छान वाटतं आणि ते सगळं घरात असं प्रसन्न असं खूप मस्त वाटतं. तर इथे बघा माझ्याकडं जे, आणि आपल्याकडं एकदम अशी रांगोळी काढत बसायला एवढा वेळ नसतो, तर मग असे साचे असले का मग बरं पडतं. तर छान अशी मी रांगोळी काढून घेतली आणि त्याच्यानंतर मी छान असं डेकोरेशन फुलांनी केलं. नंतर सगळे दिवे असे प्रज्वलित करून घेतले आणि त्याच्यानंतर जे देवघरात इतकं छान असं सगळं उजेडानं किंवा दिव्यांनी अक्षरशः सगळी ती रूम अशी काय सांगू इतकं छान असं वाटत होतं. खूप मस्त असं वाटलं सगळे दिवे छान लावून घेतल्यानंतर. आणि त्याच्यानंतर मग आपण पाठ वगैरे पण दिव्यांचे करतो, कथा वगैरे असतो, त्या आरती वगैरे ते सगळे. आणि इथे मग मी जे कणकीचे दिवे घेतले होते, तर या दिवशी कणकीच्या दिव्यांनी आपण ओवाळून घेतो आणि त्यातले दोन कणकीचे दिवे आपण आपल्या लहान घरात बाळ असतील, लहान किंवा मोठे, तर त्यांना आपण ओवाळून घेतो. तर या पद्धतीने बघा माझी छान अशी मांडणी इथे झालेली आहे. कणकीचे दिवे सुद्धा मी लावून घेतले. तर आणि माझं बाळ लहान आहे तर मी त्याला पण छान असं त्याचं पण औक्षण या दिवशी करून घेतलं. आणि आपण गोडाचा नैवेद्य म्हणजे कोणताही गोडाचा असू दे, मग भले दूध साखर का असेना, तेही गोडाचा नैवेद्य कोणताही चालतो. तर या दिवशी बघा दीप म्हणजे प्रकाश, तेथून अंधार कायमचा नाहीसा होतो आणि अंधार म्हणजे संकट आणि दीप म्हणजे तेज. तर या ठिकाणी तेज प्रकाश असतो, तिथं संकट कायमचं निघून जातं असा सगळीकडे आपण मानतो. आणि हेच दिव्यांचं तेज आपल्या मुला मुलांना मिळावं, आपल्या मुलांवरच्या संकटावरची मात व्हावी यासाठी या दिवशी घरातील लहान मुलांना दिव्यांनी ओवाळलं जातं. तर याची पण एक कथा कथा आहे बरं का. तर यमुनेच्या तीरावर नियमितपणे गायी मृत्युमुखी पडत होत्या आणि यामागे कालिया नाग कारणीभूत आहे असे बाळकृष्णाला समजले. मग बा बाळकृष्णाने नदीत उडी टाकून त्या नागावर स्वार होऊन वश करून वासरी वादन करत सर्वांना भयमुक्त केले. यामुळे यशोदेसह सर्व महिलांनी बाळकृष्णाला दिव्यांनी ओवाळले आणि यामुळे त्याच्यासारखे तेज धैर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली जाते. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आहे. म्हणून मग प्रत्येक घरातल्या लहान मुलांना या दिवशी दिव्यांनी ओवाळले जाते. तर छान अशी आरती वगैरे पण मी करून घेतली आणि या दिवशी शुभंकरोती तर म्हटलीच जाते, पण याच दिवशी काही लहान मुलांना प्रत्येक दिवशी शुभंकरोती ही आपण खरं तर म्हणायला सांगायला पाहिजे. तर अशी ही दीपामावस्येची पूजा. तर शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान रात दिवा लावला देवांपाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. अशी प्रार्थना करून छान अशी दीपामावस्येची पूजा माझी पण पार पडली. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.